नमस्कार, मी अश्विनी, Stitch With Aashu या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 36 साईजच्या ब्लाऊजची पेपर कटिंग केली होती. आज आपण तीच पेपर कटिंग वापरून कापडावर कटिंग करणार आहोत आणि मग स्टिचिंगला घेणार आहोत.
हे आहे आपलं मेन अस्तर. या अस्तरला आपण प्रेस केली आहे, म्हणजे कुठेही कोणताही रिंकल पडायला नको म्हणून. हे प्रेस केल्यानंतर आता आपण यावर आपली पेपर कटिंग ठेवूया आणि मार्क करूया. पेपर कटिंग ठेवून झालेली आहे. आता जशी पेपर कटिंग ठेवलेली आहे तशा प्रकारे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आपण इथे आता मार्किंग करून घेऊ. ही ऑन फोल्ड साईड आहे, इकडनं फोल्ड साईड आहे, इकडनं ओपन साईड आहे. तर फोल्डकडून आपल्याला बॅक पार्ट ठेवायचा आहे असा आणि त्याला व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे. खालच्या साईडला कमरेच्या पाव इंचाचा तरी गॅप देऊन मग मार्किंग करायची, कारण फॅब्रिक अनइवन असेल, खालीवर असेल तर ते कट करण्यामध्ये निघून जाईल. नाहीतर आपली मार्किंग चुकली तर आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग पण चुकणार. ही आता मार्किंग झालेली आहे आपली. आता आपल्याला फक्त याला कट करायचा आहे. तर जी मार्किंग केली आहे त्या मार्किंगनुसारच आपल्याला सर्व पार्ट कट करायचे आहेत. ही आपली अस्तर कटिंग झालेली आहे पेपर पॅटर्न ठेवून. ही स्लीव आहे, ही प्रिन्स कट कटोरी, साईड पार्ट आणि हा बॅक पार्ट. आता ही कटिंग आपल्याला मेन फॅब्रिकवर, ज्या फॅब्रिकचा आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे त्या मेन फॅब्रिकवर ठेवून कटिंग करायची. तर कटिंग आणि मेन फॅब्रिक कटिंग झालेली आहे. हे आपलं मेन फॅब्रिक आहे ब्लाऊजचं आणि हे अस्तर आहे. अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक कधीही अर्धा इंचापेक्षा जास्त ठेवून कट करायचं, म्हणजे जर काही कमी जास्त झालं तर ते आपल्याला कट करता येतं. हे बघा, हे मेन फॅब्रिक आहे खालचं आणि हे वरचं अस्तर. हे आपण एक्स्ट्रा कट केलं आहे मेन फॅब्रिक. हा बॅक पार्ट, स्लीव कमी आहेत त्यामुळे आपल्याला, म्हणजे मेन फॅब्रिक कमी आहे स्लीवचं, त्याला आपल्याला जोड द्यावा लागेल. इथे बघू शकता हे स्लीवचं फॅब्रिक आहे तर इथे हे कमी आहे. ॲक्च्युली लांब असायला हवं थोडं, पण ते कमी आहे त्यामुळे आपल्याला त्याला जोड द्यायचा आहे. ते आपण स्टिचिंग करताना बघणारच आहोत, तिथे तुम्ही समजणार की स्लीवला जोड देऊन कसं वाढवायचं असतं ते. ओके, चला आपल्याला आता स्टिचिंगला घ्यायचं आहे, पण त्याआधी गडे कसे तयार करायचे डायरेक्ट कापडावर ते बघूया. आपल्याला डायरेक्ट कापडावर फॅब्रिकवरच गडे तयार करायचे आहेत. तुमचा आकार चुकणार नाही गड्याचा आणि शिलाई पण इकडे तिकडे जाणार नाही. यासाठी आपण डायरेक्ट फॅब्रिकवरच गळे तयार करूया. ही ट्रिक आहे, ही तुम्ही यूज करा, तुम्हाला फायदा नक्कीच होईल. आता आपलं शोल्डर होतं 5.5 इंच, क्लिअर आहे, 5.5 इंच. आणि आपला गळा रुंदी होती 2.5 इंच. 2.5 इंचावर एक मार्क करायचं. आपली गळा उंची होती 10.5 इंच. 10.5 इंचावर एक मार्क करायचं. पण इथे आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे, कारण वरती शिलाईमध्ये अर्धा इंच जाणार तर ते खाली कव्हर होईल. 11 इंचावर आपण मार्क केलं. आता आपल्याला गळा डायरेक्ट रेडी करायचा आहे. आपल्याला रेडी गळा हवा आहे. आपण शिलाई मारल्यावर लगेच पलटी करूया कापडाला, तर आपल्याला रेडी गळा मिळेल. त्यासाठी काय करायचं, इथे जिथे आपण 2.5 इंचावर मार्किंग केली आहे तिथे 2.5 इंचाच्या 3 रेषा पुढे, म्हणजेच 2.5 इंचाच्या 3 रेषा पुढे म्हणजेच 3ला 1 रेष कमी अशी मार्किंग करायची आहे. 3ला 1 रेष कमी, ही झाली मार्किंग. 3ला 1 रेष कमी. आणि खाली जी 11वर मार्किंग केलेली आहे तिथे 3 इंचावर मार्किंग करायची रुंदीला. आता ही स्ट्रेट लाईन मारायची 2.5 इंचापेक्षा 3 लाईनी पुढे, तिथून खाली 3 इंचाला. ही थोडी क्रॉसमध्ये जाणार, तेव्हाच आपला गळा मागे ब्रॉड येईल. ओके. आणि इथे या साईडला कॉर्नरला फोल्ड साईडला 11 ला मार्किंग करायची आणि इथे ही आणि ही लाईन जॉईन करायची. हा झाला आपला मेन बॉक्स. आता या बॉक्समध्ये आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. थोडी डार्कच करायची लाईन, म्हणजे दुसऱ्या साईडला पण उमटेल. आता गळ्याचा आकार आहे आपला गोल, तर फ्रेंच कर्व घ्यायचा. फ्रेंच कर्व अशा पद्धतीने ठेवायचा की आपला गळा गोल येईल आणि आकार द्यायचा असा. हा जाईल असा वर.
आपला आकार देऊन झालेला आहे. आता ही साईड ओपन करायची आणि बघा दोघं साईडला सेम आकार आलेला आहे. फक्त हा जो राईट साईडचा आकार आहे हा थोडा डार्क करायचा, म्हणजे गळा आपला परफेक्ट येईल, आपली शिलाई इकडे तिकडे होणार नाही आणि एकदम परफेक्ट असा आपल्याला गळ्याचा शेप मिळेल. हा झाला बॅक साईडचा गळा. ओके, आता आपण हा फ्रंट साईडचा गळा बघूया. आता इथे पण आपली गळा रुंदी होती 2.5 इंच आणि त्यापुढे आपण मागच्या पार्टला गळाचा आकार देण्यासाठी 3 लाईन पुढे घेतल्या, तर इथे पण तसा 2.5 इंचाच्या पुढे 3 लाईन मार्क करायचं, खाली तितकंच घ्यायचं, 2.5 इंचाच्या पुढे 3 लाईन मार्क करायचं. आपला गळा होता 6.5 इंच, तर तो आपण घ्यायचा 7 इंच आणि मार्क करायचं. आता ह्या चौकोन टाकायचा, हाफ इंच प्लस करायचा आहे, फक्त एवढ्यात लक्षात असू द्या, कारण ते हाफ इंच वरती शिलाईमध्ये जाणार आहे. इथे जे हाफ इंच आपण वाढवलेलं आहे ते वरती शिलाईमध्ये हाफ इंच जाईल. आता हा आकार थोडा आपण व्ही शेपमध्ये देऊया, त्याला पण फ्रेंच कर्वचा यूज करायचा आणि आकार द्यायचा. थोडं डार्क करत घ्यायचं, म्हणजे तो दुसऱ्या साईडलाही उमटेल आणि ओपन करायचा. बघा थोडा पानगडा टाईप हा आकार झालेला आहे. फ्रेंच कर्व खूप उपयोगाचा आहे, तो तुमच्याजवळ असायलाच हवा. हा बघा, हा फ्रंट साईडचा गळा रेडी आहे.
सगळ्यात आधी आपण बॅक साईडचा गळा तयार करूया, बॅक पार्ट तयार करूया. तर तुम्ही बघितलं तेव्हा की आपण बॅक साईडचा गळा आखून घेतला आहे. तो बघा हा असा, हा आपला रेडी गळा आहे. आपल्याला फक्त यावर शिलाई द्यायची आहे, म्हणजे आपला गळा रेडी होईल. यावर शिलाई दिल्यावर इथे कट करायचं, गळा पलटी करायचा आणि मग दाब शिलाई द्यायची, म्हणजे आपला गळा रेडी.
हा बघा, आपला मेन फॅब्रिक आहे ब्लाऊजचं मेन फॅब्रिक. ही सरळ साईड आहे आणि ही उलटी साईड आहे. तर आपण सरळ साईड वर ठेवायची आणि त्यावर आपला अस्तर ठेवायचा, जिथे आपण गळा ड्रॉ केला आहे. व्यवस्थित ठेवायचं. आणि शिलाई देऊन घ्यायची. जे ड्रॉ केलेलं आहे त्यावरच आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. हा आता आपण शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला कट करायचा आहे. आणि आता इथे आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत गळ्याला. खालच्या साईडला आपल्याला अर्धा ते 3 रेषा इतकी शिलाई द्यायची आहे. आता आपल्याला फॅब्रिक पलटी करायचं आहे. चला आता आपण दाब शिलाई देऊन घेऊया. गळ्याला दाब टीप देऊन एकदम रेडी झाली आहे. आपला बॅक साईडचा गोल गळा रेडी आहे. आता आपण कमरेला पण दाब शिलाई देऊन घेऊया. आता आपल्याला ब्लाऊजच्या चारही बाजूनी मेन फॅब्रिक आणि अस्तरला जॉईन करून घ्यायचं आहे. आता हे जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे हे अस्तर आणि हे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे मेन फॅब्रिक, ते कट करायचं. अस्तरच्या काठोकाठ कापड ठेवायचा. आता आपलं फॅब्रिक कट करून झालेलं आहे. हा आपला गोल गळा रेडी आहे. ठीक आहे, आता आपण फ्रंट गळा आणि फ्रंट पार्ट रेडी करूया. इथे हा आपला फ्रंट पार्ट आहे. हे खाली जे मेन फॅब्रिक आहे ते आपण सरळ साईड ठेवली आहे आणि त्यावर अस्तर ठेवला आहे. उलटी बाजू बॅक साईडला आहे त्याची. आता ही आपण याच्यावर शिलाई करून घेऊया. जे मार्किंग आहे त्यावरच आपल्याला शिलाई करायची आहे.
शिलाई देऊन झाल्यावर परत पाव इंचाच्या अंतराने गळा कट करायचा. आता याला आपल्याला पलटी करायचा आहे. अस्तर आपण बॅक साईडला टाकणार आणि मेन फॅब्रिक वर घेणार. असं अस्तर हे आपले बॅक साईडला गेलेले आहे आणि मेन फॅब्रिक हे वर आले आहे. आता आपल्याला इथे दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित कापड करायचा, अस्तर आत घालायचं बॅक साईडने, काठोकाठ शिलाई आली पाहिजे असं, आणि मग शिलाई देऊन घ्यायची. आता इथे आपण कटोरीला अस्तर लावून तयार करून घेऊया, म्हणजे आपले पार्ट रेडी होतील. आता इथे आपण प्रिन्सेस कटच्या कटोरीला मेन फॅब्रिक, अस्तरला मेन फॅब्रिक अटॅच करूया. आपलं कटोरीला मेन फॅब्रिक अटॅच करून झालेला आहे. आता हा एक्स्ट्रा फॅब्रिक कट करायचा आहे. आता कटोरी सेंटर पार्टला आपल्याला जॉईन करायची आहे, कारण हे ब्लाऊज बॅक ओपनिंग आहे, फ्रंटला ओपनिंग नाही आहे, फ्रंटला बटन्स नाही आहे, बॅक साईडला बटन्स आहेत, म्हणून हे पॅकच आहे. आणि तिथे आता आपण कटोरी जॉईन करून घेऊया. आता कटोरी जॉईन करायची कशी, खालून वर, कमरेच्या साईडून वर जायचं जोडत. बघा पफ किती छान पफ आलेला आहे आपल्या प्रिन्सेस कटच्या कटोरीला. तशीच सेम या साईडची पण जोडून घ्यायची. हे आता आपले प्रिन्सेस कटचे पार्ट रेडी आहेत. फ्रंट पार्ट पूर्णपणे रेडी झालेला आहे. इथे आपला बॅक पार्ट पूर्णपणे तयार झालेला आहे. ही लेस लावून घेतली आहे आपण. आणि हा फ्रंट पार्ट बघा, हा फ्रंट पार्ट आहे ब्लाऊजचा, हा फ्रंट पार्ट आणि हा बॅक पार्ट. आता याला आपण अटॅच करून घेऊया, नंतर स्लीव अटॅच करायला घेऊया. स्लीवचं फॅब्रिक आपल्याकडे कमी होतं, त्यासाठी आपण दोघं साईडनी जॉईंट देऊन घेतलेले आहेत. बघा हे असे, हे तुम्हाला दिसत असेल, या साईडला पण आणि या साईडला पण जॉईंट देऊन घेतलेले आहेत. आता यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे, तर अस्तरला आधी मार्किंग करून घ्यायची, म्हणजे दोघं स्लीव्स सेम होणार नाही. ओके, तर ही आपली बाही क्रॉस मार्किंग आपण आत टाकली आहे आणि ही अशी आपल्याला स्लीव ठेवून घ्यायची आहे. सरळ फॅब्रिकवर अस्तर ठेवायचं आणि हाफ इंचावरून शिलाई मारून घ्यायची. पलटी करायचं आणि अस्तरच्या साईडला सर्व मार्जिन ठेवायचं आणि एक दाब शिलाई देऊन घ्यायची. आपली दाब शिलाई अशी ही दाब शिलाई आपली आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. ही आता इथे आपली स्लीव अस्तरला जोडून तयार आहे. आता एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. ओके, आता आपण स्लीव अटॅच करायला घेऊया. तर हा आहे आपल्या शोल्डरचा मेन पॉइंट. आता हे थोडं अनइवन आहे, ते कट करून सरळ फॅब्रिक करून घ्यायचं. हे बघा, हे झालं. आता स्लीव घ्यायची. स्लीवचा जो खोल भाग आहे तो फ्रंट साईडला ठेवायचा आणि जो उभा भाग म्हणजे वरती उचललेला भाग आहे तो बॅक साईडला आला पाहिजे, अशी स्लीव अटॅच करायची. तर ही बघा, ही स्लीव आपली जाणार याच्यावर. हा खोल भाग आहे आणि हा उठावदार भाग आहे. हा उठावदार भाग बॅक साईडच्या पार्टला अटॅच होणार आणि हा खोल भाग फ्रंट साईडच्या पार्टला अटॅच होणार. तर आता इथे स्लीवचं सेंटर आणि शोल्डरचं सेंटर इथे जिथे शिलाई आहे, गॅप आहे तिथे ठेवायचं. ओके, आता इथून आधी या साईडला, आता बॅक साईडचा पार्ट जोडायचा आहे. इथे बघा आपली स्लीव अटॅच करून झालेली आहे. ठीक आहे, आता आपण दुसरी स्लीव सुद्धा अटॅच करून घेऊया. आता ही दुसरी स्लीव सुद्धा अटॅच करून घेऊया.
आपल्याला इथे आता ब्लाऊजला फिटिंग द्यायची आहे, तर त्यासाठी काय करायचं, ब्लाऊज फ्रंट बॅक आहे तर मिडलला टेप ठेवायचा आणि तो मुंडा खोलीपर्यंत न्यायचा. मिडलला टेप ठेवला आणि तो आता तसाच मुंडा खोलीपर्यंत घेऊन जायचा. जिथेही आपला छातीचा चौथा भाग येत असेल तिथे मार्क करायचं. हे बघा इथे 9.
36 भागीला 4 किती आले? 9. तर हा 9 वर मार्क झालेला आहे. आता आपल्याला कमरेची मार्किंग करायची आहे. मेन ब्लाऊजची कंबर मोजून घ्यायची. तो राऊंड किती भरतोय त्याच राऊंडनुसार हा राऊंड मोजायचा आणि किती मायनस होत आहे ते बाजूनी मायनस करायचं. जर का 4 होत असेल तर अजून दोघं बाजूंनी एक एक मायनस करायचं, म्हणजे ते 2 मायनस होतात, ते आपले 4 मायनस होतात. आता 27चा आपला राऊंड आहे आणि दंडघेरा आहे 5.25. 5.25 वर मी मार्किंग केली. आता तिथून खाली कमरेपर्यंत स्ट्रेट लाईन आलेली आहे, बघू शकता स्ट्रेट लाईन आलेली आहे. आणि आता आपल्याला त्यावरूनच शिलाई देऊन द्यायची आहे फिटिंगची.
हे आता आपलं ब्लाऊज रेडी झालेलं आहे. आपण स्लीवला फ्रिल लावलेली आहे. आणि हा बॅक पार्ट. आता इथे हुक्स येणार.
तुम्हाला ब्लाऊज कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.